अंबरनाथ तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा जाऊसई येथे आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती निधीचा अपहार झाल्याच्या प्रकरणात मनसे विद्यार्थी सेनेच्या आंदोलना आणि पाठपुराव्यामुळे प्रशासनाने तातडीने कारवाई सुरू केली आहे. संबंधित शिक्षक अरुण वाणी यांना पंचायत समिती अंबरनाथने निलंबित केले असून ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याबाबत प्रशासनाने सकारात्मक संकेत दिले आहेत. मनसे विद्यार्थी सेनेचे म्हणणे आहे की हा केवळ गैरव्यवहार नसून आदिवासी विद्यार्थ्यांच्या हक्कावरचा गंभीर गुन्हा असून निलंबनासोबतच ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होणे आवश्यक आहे. 21 नोव्हेंबर रोजी मनसे विद्यार्थी सेनेने ठाणे जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन केले. या आंदोलनात परेश साहेब, हर्षल भोईर, ॲड सुनील देवरे, रोशन भाने, मिलिंद खंडागळे, कुणाल आहेरे, श्रीधर परब यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनाचे नेतृत्व जयेश केवणे, विभाग अध्यक्ष, मनसे विद्यार्थी सेना वांगणी यांनी केले. मोर्चानंतर जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत झालेल्या चर्चेमध्ये विद्यार्थ्यांच्या खात्यात थकीत शिष्यवृत्तीची रक्कम 8 दिवसांत जमा करण्याचे आश्वासन देण्यात आले. तसेच गुन्हा दाखल करण्याबाबतचा अंतिम निर्णय 25 नोव्हेंबरपूर्वी लेखी स्वरूपात देण्यात येणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. दरम्यान, शाळांमध्ये शिक्षकांकडून कथित लाच घेण्याच्या प्रकरणात भंडारी मॅडम विरुद्ध चौकशीला गती देऊन कठोर निर्णय घेण्याचे आश्वासनही प्रशासनाने दिले. अंबरनाथ तालुक्यातील बेकायदेशीर आणि अनधिकृत शाळांवरही कारवाई करून बंदी आदेश पोलिसांना देण्याचे निर्देश देण्यात आले असल्याचे मनसे विद्यार्थी सेनेने सांगितले. मनसे विद्यार्थी सेनेने प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की दिलेल्या आश्वासनांमध्ये विलंब किंवा दुर्लक्ष झाल्यास व्यापक आंदोलन छेडले जाईल आणि त्याची जबाबदारी प्रशासनाची असेल. तसेच प्रामाणिक शिक्षकांचे संरक्षण करत भ्रष्ट प्रवृत्तीला सेवा क्षेत्रातून हद्दपार करण्याची मागणी करण्यात आली. प्रशासनाने घेतलेल्या दखलेबद्दल जिल्हा परिषद ठाणे प्रशासन आणि श्रीनगर पोलीस स्टेशनचे विद्यार्थी सेनेतर्फे आभार मानण्यात आले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभागाध्यक्ष जयेश केवणे. जिल्हा परिषद येथे आपण ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठी राक्षे साहेबांची भेट व सीओ साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो. तर चर्चा झालेली आहे. चर्चेअंती त्यांनी 8 दिवसात जो काही खुलासा असेल तो देऊन कारवाईचा आदेश दिला आहे. परंतु जुलै महिन्यापासून आत्तापर्यंत जी चौकशी खोळंबली होती तिला वेग आणण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अतिशय आंदोलनाचा पवित्रा घेऊन प्रशासनाला जागे केले आहे व त्याचा आता फल दिसत आहे की येत्या 15 दिवसामध्ये फायनल कारवाई होऊन विद्यार्थ्यांची जी काही रिकव्हरी होती शिष्यवृत्तीची ती होताना दिसत आहे. धन्यवाद.